MAN CHOUFER NEWS, आवाज माणदेशाचा.
धनगर समाजाला अनुसूचित जमातीचे आरक्षण लागू करण्यासाठी घटनात्मक प्रक्रियेचा अवलंब करून प्रश्न सोडवण्यात यावा, अशी मागणी माण तालुक्यातील धनगर समाज बांधवांनी राज्याचे मुख्यमंत्री माननीय एकनाथ शिंदे यांच्याकडे केली आहे. पंढरपूर येथे सुरू असलेल्या धनगर समाज आरक्षण लढ्याला माण तालुक्यातील धनगर समाजाने माणचे तहसीलदार विकास अहिर यांना निवेदन देऊन पाठिंबा दिला. यावेळी अर्जुन तात्या काळे, बाळराजे विरकर, अमृत चौगुले, डॉक्टर प्रसाद ओंबासे, महेश करचे, सचिन पुकळे, अण्णासो कारंडे, दादासाहेब माळवदे, रघुनाथ भिसे, सुशांत जानकर, उमेश मडके, दादासो काळे, शिवाजी बरकडे यांच्यासह धनगर आणि बहुजन समाजातील कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. निवेदनात म्हटले आहे, गेल्या कित्येक दशकांपासून धनगर समाज आरक्षणाच्या मागणीसाठी लढत आहे. मात्र सत्ताधारी पक्ष समाजाला फसवत आहे. सर्व राजकीय पक्ष केवळ आश्वासन देत असल्याने हा प्रश्न अद्याप सुटला नाही. सध्या पंढरपुरात येथील आंदोलनकर्त्यांनी धनगर आरक्षणासाठी आत्महत्येचा प्रयत्न केला. त्या अनुषंगाने बहुजन समाजातील जबाबदार घटकांचा विचार करून धनगर समाजाला एसटीचे आरक्षण द्यावे. राष्ट्रपतींच्या माध्यमातून आरक्षण अंमलबजावणीची प्रक्रिया पार पाडावी. केवळ कागदांचा खेळ करून समाजाला झुलवत ठेवून समाजावर अन्याय केल्यास येत्या 8 दिवसानंतर दहिवडीत आमरण उपोषण करू, असा इशारा धनगर आणि बहुजन समाजातील कार्यकर्त्यांनी दिला आहे.